माझं नाव कुलदीप राजकुमार कांबळे, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur, राहणार पांडवाची पोफळी. इथं भयानक 15 दिवस झालं पाऊस चालू असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाच कमान्यातून येणारा महामार्ग बंद झाला आहे, त्यामुळे आम्हाला अडचणी येते. वर रस्त्यातून वर जायला हे खूप अडचणी येते. पाणी भरपूर वाढलंय, त्यामुळे आमचा समध्या गावाशी जवळपासचा संपर्क तुटलेला आहे.
भारत केशवगिरी, राहणार पांडवाची पोफळी, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. ही आमच्या गावाला जी महापूर आला आहे ते साबळेवाडी पोफळी हे अंतर सगळं तुटले, म्हणजे संपर्क तुटलेलं आहे. पाणी एवढं आलेलं आहे. आणि पाणी म्हणजे अतिवृष्टी झाली आणि सीना नदीचं पाणी कोळेगाव ही बंधारा धरणं नलवाडस भोगावती ह्या सगळं मिळून पाणी इथं आलंय.
हे कशामुळे इकडे पाणी आलेलं आहे?
आणि उन्हाळ्यात ह्या दोन्ही कोणी या गावाची हानी आहे की उन्हाळ्यात भीमाला पाणी असलं की सोडत नाही, हे 4-5 गावाला पाणी नसतं. आणि त्या टायमिंगला आता म्हणते ती तुमची सीना नदी नाही, वडा आहे तेवढ्या 4-5 गावा करता, म्हणजे ही जाणून बुजून राजकर्त्यांनी केलेलं आहे. या 5 गावाला पाणी असून उजनीतनं सगळ्या गावाला मिळतं, पण या 5-4 गावाला पाणी मिळत नाही.
लांबोटी पुलावरून पाणी येतं, तेच पाणी?
हा, तेच पाणी.
साधारण या भागात किती घरं पाण्याखाली गेली?
या गावा भागात 70% आमचा भाग पाण्याखाली आहे. आणि इथून सगळं म्हणजे नदी काठाला सगळ्याचे शेतकऱ्याचे जनतेचे ही मुलकाचा हानी झालेला आहे. सगळं खाया प्यायचं कपडे लत्ता काय असेल ते पाणी आल्यामुळं काढता आल्या नाही, ते गेलेलं आहे वाहून. ह्याच्यामुळं जनावरांचं मुलकाचं आलंय, माणसाचं आलंय, राहायचं कुठं खायचं कुठं, पाणी येत नाही या गावाला, संपर्क तुटलेला आहे. हो, अन्न नाही जनावराला, जनावराला वैरण नाही. मग ह्याच्याला शेतकरी ही सामान्य कुटुंबित आर्थिक अडचणीत आहे, सगळीकडे पूर आहे, पण जी ज्यादा नुकसान आहे इथं आधी बी पीक नाही, पाणी ह्यांनी सोडलं नसल्यामुळे पाणी नाही, म्हणजे पीक नाही, पैसा नाही शेतकरी त्याच्यातनं. आता ही महापूर आल्यामुळं सगळी शेतकऱ्याची ऊस म्हणजे पैसा अडका पाणी काय असेल ते जिंद्या पांद्या सगळं वाहून गेले नदीत.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.